जगातला सर्वात मोठा मुस्लिम देश इंडोनेशिया आहे. या देशात जर वक्फ प्रॉपर्टीचा काही वाद झाला तर तो कोर्टात सोडवला जातो. आखाती देशांपैकी एक असलेल्या संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएई मध्ये वक्फचा वाद झाला तर ते सोडवण्याचा अधिकार फक्त कोर्टाला आहे. विशेष म्हणजे इथे राजेशाही असूनही कोर्टाचा निर्णय जो असेल तो मान्य केला जातो. मलेशिया या मुस्लिम देशात वक्फसाठी राज्य स्तरावर वेगवेगळे कायदे आहेत आणि आपल्या बाजूलाच असलेल्या बांगलादेशात वक्फचा वाद हा प्रशासकाकडून सोडवण्यात येतो. भारत हा जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेला एकमेव देश आहे जिथे वक्फ प्रॉपर्टीचा वाद असेल तर तो फक्त वक्फकडूनच सोडवला जातो, म्हणजे त्याला कोणत्याही कोर्टात चॅलेंज करता येत नाही. जगातले जे मुस्लिम बहुल देश आहेत तिथे वक्फ संबंधी केंद्रीय कायदे आहेत, मग तो इंडोनेशिया असेल किंवा बांगलादेश. पण भारतात वक्फचा जो एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा आहे त्यानुसार वक्फचे वाद फक्त ट्रिब्युनलकडूनच पाहिले जातात आणि वक्फ कमिटीकडून ठरवली गेलेली मालमत्ता ही त्यांच्या मालकीची होते. मोदी सरकारकडून जेव्हा सी ए किंवा एन आर सी सारखे कायदे आणले गेले तेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्यावर टीका झाली. पण वक्फ विधेयकावर आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया अजून का आलेली नाही त्याचं कारणही तसंच आहे. कारण भारताने मुस्लिम देशांमध्ये जो नियम आहे तोच लागू करण्यासाठी कायदा आणलाय आणि याला भारतात विरोध होत असला तरी त्याचा परिणाम हा वक्फची मालमत्ता असलेल्या सव्वा लाख कोटींचं मूल्य असलेल्या मालमत्तेवर होणार आहे. वक्फ बोर्डाकडे जेवढी मालमत्ता आहे त्याची किंमत ही आपल्या देशात महिन्याला जेवढा टॅक्स जमा होतो त्यापेक्षाही जास्त आहे. वक्फ बाबतीत मुस्लिम देशात नेमके नियम कसे आहेत, मोदी सरकारने आणलेल्या कायद्यामुळे काय बदलणार आहे आणि हे वक्फ विधेयक नेमकं काय आहे त्याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा. वक्फ म्हणजेच याचा शब्दशः अर्थ बंदी आणि मनाई असा होतो. इस्लामिक कायद्यानुसार एकदा देणगी म्हणून दान केल्यानंतर ती विकता येत नाही किंवा हस्तांतरित करता येत नाही किंवा भेटही म्हणून देता येत नाही. एकदा वक्फने तोंडी किंवा लेखी वक्फ मालमत्ता घोषित केली की ती कायदेशीररित्या अल्लाची मानली जाते आणि सामाजिक सेवेसाठी वापरली जाते. मशिदी बांधण्यासाठी किंवा मदरसे चालवण्यासाठी या जागा वापरल्या जातात. देशात अशा आठ पूर्णांक सात लाख मालमत्ता वक्फकडे आहेत, ज्यातल्या सत्तावीस टक्के एकट्या उत्तर प्रदेशात आहेत. या सर्व चल संपत्तीपैकी सात टक्के अतिक्रमित जागेवर आहेत, दोन टक्के वादग्रस्त आहेत, तर पन्नास टक्के अज्ञात आहेत. केंद्राच्या नवीन कायद्यामुळे वक्फ परिषदेमध्ये जे सदस्य असतात त्यांच्या नियुक्तीचे निकष बदललेत. आता बिगर मुस्लिम सदस्यांचा आणि महिला सदस्यांचाही समावेश यात करण्यात आलाय. सर्वेक्षण आयुक्ताऐवजी आता वक्फ मालमत्तेचा निर्णय हे जिल्हाधिकारी घेणार आहेत. मालमत्ता वक्फची आहे किंवा नाही याचा निर्णय हा जिल्हाधिकाऱ्यांच्या मतानुसार असेल. आतापर्यंत मालमत्तेची मालकी ठरवण्याचे अधिकार हे वक्फ परिषदेकडे होते आणि ट्रिब्युनलचा निर्णय हा अंतिम मानला जायचा. वक्फची संपत्ती ठरवलेली सरकारी मालमत्ता कुणाची हे आता जिल्हाधिकारी ठरवणार आहेत. वक्फ परिषदेत बिगर मुस्लिम सदस्य असणे यावर मुख्य आक्षेप आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रकरण न मिटल्यास आता हायकोर्टात जाण्याचा पर्याय असेल. आतापर्यंत ट्रिब्युनलचा निर्णय हा अंतिम मानला जायचा. वक्फ हा भारतच नाही तर जगभरातला विषय आहे आणि मुस्लिम देशातही यासाठी वेगवेगळे कायदे आहेत. मोदी सरकारने जे विधेयक आणलंय ती मुस्लिम पर्सनल लॉचं उल्लंघन करणार असल्याचं मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे. पण जगभरात यासाठी कायदे कसे आहेत त्यासाठी काही मुस्लिम देशांचे उदाहरण आपण पाहू. इंडोनेशिया, युएई आणि बांगलादेशात केंद्रीय कायद्याद्वारे वक्फवर नियंत्रण ठेवलं जातं. कोणतीही व्यक्ती, संस्था यांच्याकडून वक्फला देणगी देता येते. बहुतांश मुस्लिम देशांमध्ये वक्फवर सरकारने नियुक्त केलेल्या प्रशासकाचं नियंत्रण असतं. युएई मध्ये वक्फचे वाद सोडवण्यासाठी कोर्टात जाता येतं. इंडोनेशियामध्ये प्राथमिक स्तरावर वाद न सुटल्यास मध्यस्थी आणि कोर्टाचा मार्ग आहे. मलेशियात सारिया कोर्टाची व्यवस्था आहे. यानंतर फतवा कमिटीकडे जाता येतं. बांगलादेशात प्रशासकाकडून वादग्रस्त मालमत्तेचा अंतिम निर्णय घेतला जातो. संसदेत सुरुवातीला आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला वक्फ विधेयक आणलं गेलं, पण यावर काही आक्षेप असल्याने ते संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं, ज्यात सर्व पक्षांचे खासदार होते. या खासदारांच्या सूचनांवरून आवश्यक ते बदल करून पुन्हा हे विधेयक संसदेत आणलं गेलंय. वक्फ बोर्डाची जी देशभरात मालमत्ता आहे त्यातली सत्तावीस टक्के एकट्या उत्तर प्रदेशात, तर अनुक्रमे नऊ टक्के ही पश्चिम बंगाल आणि पंजाबमध्ये. यानंतर आठ टक्क्यांसह तामिळनाडूचा क्रमांक लागतो. वक्फकडून एकदा ही आपली मालमत्ता आहे जाहीर केलं तर त्यावर कोणालाही ट्रिब्युनलच्या पुढे जाऊन आव्हान देता येत नाही. काही वर्षांपूर्वी तामिळनाडूत वक्फने अख्ख्या गावावर दावा केला होता, तर लातूरमध्ये गेल्या वर्षी असाच प्रकार घडला होता. वक्फ हा मध्यवर्ती सूचीमधला विषय असल्यामुळे केंद्र आणि राज्य दोन्ही यावर निर्णय घेऊ शकतात. नव्या कायद्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकारात जिल्हानिहाय सर्वेक्षण सुरू करून वक्फच्या ज्या वादग्रस्त मालमत्ता आहेत त्यावर राज्यांचा ताबा येऊ शकतो अशी भीती मुस्लिम संघटनांना आहे. आजपर्यंत मशिदी, मदरसे किंवा सामाजिक कामासाठी वापरात असलेल्या या सर्व जागांवर वक्फचा अधिकार आहे आणि यासाठी कुणीही आवाज उठवू शकत नव्हता. गुरुद्वारा कमिटीमध्ये बिगर शीख व्यक्तीला घेतलं जात नाही. कर्नाटकातील हिंदू धर्म संस्था आणि चॅरिटी कायद्यानुसार समितीचे सर्व सदस्य फक्त हिंदूच असावेत असा नियम आहे. मग फक्त वक्फ बोर्डातच बिगर मुस्लिम सदस्य कशाला हवेत, महिलांचा यातला समावेश कशाला हवा, असा आक्षेप मुस्लिम संघटना घेतात. वक्फ सुधारणा विधेयकावर तुमचं काय मत आहे? हा कायदा लागू करण्याचा सरकारचा नियम योग्य आहे की अयोग्य? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.